आता हे पहा दुसरं पीठ आपण. ये बा, ये बा, खाली कर ना.
वा, फुटलं व.
घे इकडे. बस बस बस. तर नमस्कार मंडळी, परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्याचं स्वागत आहे आणि तुमच्या सगळ्यांना हॅपी दिवाळी मंडळी.
हार्दिक शुभेच्छा दिवाळीच्या. तुमची दिवाळी चांगली जाऊ.
आता मंडळी स्वातीचं चाललं आता स्वयंपाक घरामध्ये. आता ही चाललीच.
आता काही फराळाचं करू. काल लेकराला काहीच केलं नव्हतं फराळाचं. काल दिवसभर कापसाला होते, तर मग रात्री जाऊन किराणा आणला थोडा थोडा. मुलं आता काही करू लेकराला. तर आता का आता डाळीचे लाडू करते, शंकरपाळी करते काही, आणि थोडेसे रव्याचे लाडू, अर्धा किलो रवा आहे, मग रव्याचे लाडू करते काही.
आता ते काय काय बनवते? हां मग बरोबर करा मग काही लेकरला आता.
आता फराळाचं करायला लागणार ना थोडंफार काही का व्हायना.
बरं बरं, तर पाहू मग आता काय बनायचं काय नाही, पाहू आतमध्ये.
आता
लेकरला पण जमान नाही फटाके फोडायला, मग आम्हाला आवाज द्याला. तर मंडळी लेकरला खेळता ना पाहते म्हणजे पप्पा कसं फोडायचं हे, त्यांना आता फोडून दाखवलं मी. या बा, या बरे पोरं, असं घ्यायचं. अरे हे काय पॅटर्न ना,
मग तुम्हाला पेटते ना समजा ते.
हे खराब आहे राव, हे दुसरं घेऊ आपण. थांबा आता. काय काही खराब आहे रे.
ते बॉक्स मग तयार राहतात ते.
आता हे पहा दुसरं पीठ आपण. ये बा, ये बा, खाली कर ना.
वा, फुटलं व.
घे इकडे. बस बस बस. तर मंडळी हे पाहू शकता तुम्ही काय करायला होती.
हे डाळीचे लाडूचं पीठ मध्ये ना, याला आता मळायचं असं मळणं झालं का मग याचे बारीक छोट्या छोट्या पुऱ्या पुऱ्या करायच्या, तळून घ्यायच्या.
हां
ते झालं का मग मिक्सरला बारीक करून घ्यायचं, म्हणजे भुगी करायची.
हा हा
भुगी केलं की मग आपला पाक बनवायचा साखरेचा.
हा
जसं आता 1 किलो पीठ होतं हे, तर मी आता घरी दळीलंय.
हा
घरी दळायच्या मग आता एवढं डाळ काढली, संध्याकाळी आमटी आमटी करू.
हा
आणि याच्यावरची चुरी होती, मग आता भिजायला टाकली.
हा
म्हणजे संध्याकाळी भजी होती, त्याच्यामध्ये ती चुरी कशाला वाया जाऊ द्यायची, एवढी चुरी होती.
हा हा
मला मग आता मग संध्याकाळची याची भजे करीन, मग पिठाचे करून याचेच करून भजे.
हा हा.
मग 1 किलो मधून एवढं काढून आता एवढं पीठ येतं हे. आता याला तरी बी 1.5 किलो साखर घालायला लागेल, तर ते लाडू चांगले बनते त्याच्यावर.
आता मंडळी हे पाहू शकता हे लाडू बनायला लागली. हरभऱ्याची डाळ आहे की?
हा, यार डाळी.
आता या हरभऱ्याच्या डाळीचे लाडू बनणं चालू आहे पहा. किती टाइम लागणार त्याला बनायला?
तरी बी आता लय लय समजा अर्धा अर्धा घंटा लागू समजा. लाईट आली तर समजा लवकर होते मग ते.
अर्धा तास. आता लाईट पण नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला दिसत असेल पहा घरामध्ये सगळं अंधार पडेल आहे.
मिक्सर बारीक करायला टाईम लागत नाही त्याला.
इथं हा
पटकन दिसून होते ते.
बरं बरं.
अजून काय काय बनायचं मग?
काय नाही दर्शक, आता शंकरपाळी केली, अर्ध पावशेर अर्धा किलो पीठ होतं.
हां.
हे आणि पावशेरच रवा होता दर्शक, ते काल होता दर्शक घरामध्ये पहिला रवा.
हां हां.
हे त्याचे लाडू बनले बा शंकरपाळी. हे पहा लाडू कसे बनले. हे रव्याचे लाडू बरं काही.
हां.
ते थोडेसे कसे बनले म्हणून रव्याचे लाडू जास्त लेकर खात नाहीत. मग ते शंकरपाळ्या टाकरा आणला जसा करावा तर मग.
हां.
हां.
पाहू दे मला हे पहा.
हे हे रव्याचे लाडू एवढंच केले.
हे लाडू आहे.
हा बस झालं आपल्या लेकरापुरतं, आपलं ते कुठं कोणाला करायचं.
हे पहा.
थोडं थोडं आपलं गरिबी नाचिरीचं, जसं लोकांनी 4 किलोचं केलं तर आपण अर्धा किलोचं करू शकतोच ना.
बरं बरं, करा मग तेवढं कोण लेकरला आता.
हां, मग ते करणंच लागेल ना.
खाते लेकरं.
हां.
तर मंडळी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघत राहा. आता स्वाती लाडू बनवणार आहे त्याचे. मग लाडू बनवून झाल्यानंतर बघू आपण, खाऊन टेस्ट करून पाहू कसे काय झाले लाडू काय आहे. आता पुरण बनल्यासारखं केलं काय?
नाही, त्याला पहिलं मळीलं मिक्सरमधून काढलं, त्याला लय कुटाणा लागतं रे बाबा.
आता या बाय स्वातीने केलं पाय रेडी ते.
पाक किती टायमात पाक टाकलं तुम्ही? ए परत घालून गरम ते.
हे गरम असेल ते चुलीवर, याच्यावर गॅसवर गरम काही करले ते है ना.
हां.
आता हे पाय हे चालू लाडू बनणं.
डबल मम्माला.
आता नंतर याला काय करायचं रे?
आता झालं, आता आता काय खायचे
लाडू झाले आता समजे.
लाडू झाले आता.
आज दिली का?
हा, जल्दी जसं हे पहा.
हे पहा लाडू मंडळी.
लय मोठं झालं काय ते?
नाही ना, बरं आहे.
बरं आहे.
आता बनलेले पाहिजे याने लाडू. ए काय करतो तसं?
त्याचा टायमा चाललं होतं कवाच पाक, त्याला पाक आठायला टाइम लागतो त्याला.
हां.
तेव्हा त्याची एक टाचणी बनली तर बरोबर बनते ते. एवढंच.
तर मंडळी पाहिलं तुम्ही आता हे स्वातीनं येणे घरी केलेत लाडू बिडू बनलेत. हे पहा, ही आमची अशी छोटीशी दिवाळी साजरी झाली. हे पहा आज हे बसलेलं आहे मागं. आता हे लाडू बिडू बनल्याच नंतर मग पाहू, आता असं ठेवू, नंतर खाऊ. आता लेकरं तर खायला लागलेत, बारका तर चाललंय सुरू. हे बा. चला तर मंडळी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.